महाराष्ट्र आणि देशातील या नेते मंडळींनी केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा समोर आहे. मला खरं म्हणजे ते चुकीचं वाटलं की आज त्या शिवतीर्थावर त्या ठिकाणी दहीहंडीच्या निमित्तानं आज आपण बघतोय डॉल्बे लावलेले आहेत, नृत्यांगना त्या ठिकाणी नाचवल्या गेल्या. तर हे म्हणजे आपल्या संस्कृतीला काही योग्य आहे असं मला नाही वाटत. खरं म्हणजे त्या डॉल्बेच्या आवाजानं एका वृद्धाला सुद्धा जीव गमवावा लागला, परंतु एवढं जीव गमवून सुद्धा परत डॉल्बे तिथं चालू आणि ह्या गोष्टी ह्या अत्यंत म्हणजे विचित्र आणि एक माणुसकीला खरं म्हणजे ते काय व्यासपीठ नव्हतं नृत्यांगना नाचवायचं. आणि आपण करतोय काय, छत्रपती शिवाजी महाराज हे सगळं आमचं दैवत आहे आणि द छत्रपतींनी आत्तापर्यंत असं कधीच हे केलेलं नाही. आणि आज महाराजांच्या समोर जर आपण शिवतीर्थावर, ज्या शिवतीर्थावर एवढी दिशा देण्याचंच काम तालुक्याला जर झालं असेल तर त्या ठिकाणी असे कार्यक्रम घेणं हे मला योग्य वाटलं नाही. आणि आज मी खरं म्हणजे म्हणजे पोलीस खात्याला सुद्धा आता नवीन I P S officer D Y S P म्हणून आलेले आहेत, म्हणजे या सगळ्या पोलीस खात्यांना सुद्धा मी शंभर टक्के सूचना देणार आहे की उद्या होणारे कार्यक्रमसुद्धा हे कार्यक्रम तुम्ही तपासून बघा आणि मगच त्या कार्यक्रमाला परवानगी द्या. शिवतीर्थावर जर या नृत्यांगना नाचवत असतील तर हे कदापि खरं म्हणजे न सहन करणारं या गोष्टी आहेत आणि या सहन करणार नाहीत. अशा सगळ्या गोष्टी मी पोलीस प्रशासनाला सक्त सूचना देणार आहे की असे कार्यक्रम जर असे राबवत असतील तर त्याला अजिबात राबवण्याची परवानगी दिली गेली नाही पाहिजे.
याच दरम्यान.